नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतोय की सध्या भारतामध्ये उत्तरेला पाऊस सरकलेला आहे. महाराष्ट्राचे उत्तरेकडे म्हणजे थोडं नाशिकच्या काही भागामध्ये, धुळे आणि जळगावच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण आहे. बाकी महाराष्ट्रातील पाऊस स्थानिक स्वरूपात काही ठिकाणी आहे, मात्र मुख्य प्रभाव आता कमी झालेला आहे. सध्या आपण बघतो की स्थानिक वातावरणाचा परिणाम थोडा मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आज देखील जाणवतोय. त्यामुळे मेघगर्जना थोडी काही भागामध्ये आहे. मात्र गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशच्या पश्चिमी भागात हे संपूर्ण वातावरण सरकलं आहे. GFS मॉडेलच्या अंदाजानुसार उद्या पश्चिम विदर्भ, मराठवाडा, थोडं सोलापूर जिल्ह्यामध्ये किंवा कोकणात देखील हलक्या सरी होऊ शकतात. थोडं पश्चिम विदर्भाचा प्रभाव अधिक असेल. विदर्भाच्या दिशेने थोडं कमी दाबाचं क्षेत्र अजूनही अस्तित्वात असल्यामुळे पूर्व मराठवाडा म्हणजे नांदेड आणि हिंगोलीच्या काही भागात, पुन्हा गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदियाच्याही काही भागात पावसाचा अंदाज आहे. कोकणात पावसाचं प्रमाण आता हळूहळू कमी व्हायला लागलेलं आहे. मात्र आपण बघतो की 2 तारखेपासून कोकणात पुन्हा पावसाचं वातावरण वाढेल. विदर्भात, मराठवाड्यात, उत्तर महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. आपल्याला कोकण आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण सातत्याने दिसतंय. 4 तारखेला देखील कोकण आणि पूर्व मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र हलकं पावसाळी वातावरण, तर कोकणात जोरदार पावसाळी वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये जे काही अतिवृष्टीचं वातावरण 5 तारखेला दाखवलं जात होतं त्याचं प्रमाण थोडं कमी होण्याची शक्यता सध्या दिसते आहे. मात्र तरी देखील उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि उत्तर मराठवाडा या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढणार आहे. 6 तारखेला मात्र आपण बघतो मध्य महाराष्ट्राचा काही भाग, नाशिकचा बहुतांश भाग, धुळे, नंदुरबार, जळगावचा आणि या म्हणजे उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि कोकणात देखील प्रभावी वातावरण तयार होण्याची शक्यता अजून कायम आहे. हे वातावरण ढगफुटी सदृश्य 7 तारखेला देखील असणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, अरबी समुद्रातून मिळालेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांचा यापूर्वी जो जुना कमी दाब गुजरातवर सक्रिय झालेला होता तोच या ठिकाणी सक्रिय होतोय आणि त्यामुळे या ठिकाणी हे 2 दिवसाचं वातावरण अजून कायम आहे.
8 तारखेपासून मात्र हा पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी व्हायला सुरुवात होईल. 9 तारखेलाही महाराष्ट्रात विशेष पाऊस असणार नाही. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार ECMWF मॉडेलचा जर आपण अंदाज धावत्या स्वरूपात बघत असतो आपण संध्याकाळी, सध्या महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण आहे, विशेष पावसाचा प्रभाव कमी झालेला आहे, परंतु याचा अर्थ पाऊस उघडला असा होत नाही. विदर्भ आणि कोकण हलकं पावसाळी वातावरण अजूनही राहणार आहे. आणि आपण बघतो की 3-4 तारखेला थोडं नांदेड, लातूर, सोलापूरच्या काही भागात पावसाचं वातावरण अजूनही राहणार आहे आणि मराठवाडा, विदर्भ किंवा कोकण असं पावसाळी वातावरण आहे 5 तारखेपर्यंत. उद्या विदर्भ, मराठवाड्याचा पूर्व भाग, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. 2 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात अजूनही पावसाची शक्यता कायम आहे. 2 तारखेला देखील सोलापूर, लातूर, नांदेडच्या परिसरामध्ये, चंद्रपूर, गडचिरोलीच्या परिसरामध्ये, दक्षिण कोकणामध्ये पावसाचं वातावरण आहे. या ठिकाणचे शेतकरी पावसाला कंटाळलेले आहेत, मात्र या ठिकाणी पाऊस पडतोय. 3 तारखेला थोडं वातावरण कमी आहे महाराष्ट्रामध्ये. या मॉडेलने देखील उत्तर महाराष्ट्रातील आणि उत्तर कोकणातील पावसाचं वातावरण 4 तारखेपासूनच दाखवायला सुरुवात केली. पूर्व विदर्भात देखील 5 तारखेला जे काही मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकणात पावसाचं प्रमाण वाढणार आहे ते ECMWF मॉडेलने देखील दाखवलेलं आहे. 6 तारखेला या पावसाची तीव्रता मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं राहणारच आहे. 7 तारखेला मात्र हे सर्व पुन्हा गुजरातकडे सरकणार आहे, त्यामुळं थोडं याचं प्रमाण कमी होईल. 8 तारखेपासून पाऊस उघडेल. 9 ते 12 पावसाचं प्रमाण उघडणार आहे, मात्र 12 तारखेला पूर्व विदर्भाकडून पावसाला सुरुवात होईल. 13 तारखेला हे नवीन पावसाळी वातावरण परत विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राचा पूर्व भाग या ठिकाणी प्रभावी वातावरण तयार होईल. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पश्चिम विदर्भ, पूर्व मराठवाडा या परिसरात पुन्हा अतिवृष्टीची शक्यता राहणार. तोच की नंदुरबार, धुळे, नाशिक पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. त्यानंतर आपण बघतो की जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नांदेड, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूरच्या भागात यापुढे देखील पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. केवळ पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली आणि नाशिक पूर्व, अहिल्यानगर पश्चिम, सोलापूर पश्चिम भागामध्ये थोडं पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. आपण सध्या बघतो की महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन बऱ्याच ठिकाणी पाऊस अजूनही पडतोय, परंतु पावसाचा जोर तसा महाराष्ट्रामध्ये कमी झालेला आहे.
आपण उद्या 31 तारखेलाही बघतो जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अहिल्यानगर पूर्व, बीड, परभणी, सोलापूर, लातूर किंवा अगदी पूर्व विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये अजूनही पाऊस होणार आहे. यावर्षी सोलापूर, लातूर, नांदेड परिसरावर पावसाची अवकृपा होताना दिसत आहे, कारण इथे पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. 1 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती बऱ्याच विभागात राहणार आहे. त्यामुळे आपण म्हणतोय की पाऊस कमी होईल, पाऊस उघडेल, परंतु अशी काहीही चिन्ह महाराष्ट्रामध्ये नाही आहेत. त्यामुळे भाग बदलत विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रात पाऊस चालू राहणार आहे. आणि पुन्हा एकदा विशाखापट्टणमच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे या महाराष्ट्रातील पावसाला अधिक बळ मिळतंय. त्यामुळे विदर्भ, मराठवाड्याच्या पूर्व भागात सातत्याने पावसाचे वातावरण तयार होणार आहे. आपण 2 तारखेलाही बघतो सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, परभणी, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, हिंगोली परिसरात पावसाचा जोर कायम आहे. आणि जे चक्राकार स्थिती निर्माण होते ही चक्राकार स्थिती हलक्या स्वरूपामध्ये पुढील प्रवास करते आणि त्यामुळे सातत्याने हे वातावरण महाराष्ट्रामध्ये पावसाळी तयार होत आहे. त्यामुळे आपल्याला सप्टेंबरही सोपा जाणार नाही. सप्टेंबरमध्ये सातत्याने येणाऱ्या कमी दाबांमुळे महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती पुन्हा पुन्हा निर्माण होणार आहे. आपण बघतो नवीन एक कमी दाबाचं क्षेत्र विदर्भाच्या दिशेने 4 तारखेला सरकणार आहे आणि ही हलकी चक्राकार स्थिती सुरुवातीला विदर्भाच्या काही भागात परिणाम करेल. जशी ही चक्राकार स्थिती उत्तर महाराष्ट्राच्या दरम्यान येईल तसं अरबी समुद्रातून ही कमी दाबाचं क्षेत्र वारा खेचणार आहे आणि बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे आपल्याला पुन्हा महाराष्ट्रामध्ये आणि खास करून उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण खूप वाढलेलं दिसू शकतं. त्यामुळे एकूणच कशी परिस्थिती निर्माण होते हे आपल्याला बघावं लागणार आहे, कारण आपल्याला 6 तारीख नंदुरबार, मालेगाव, जळगाव, नाशिक परिसरात देखील पावसाचं प्रमाण वाढताना दिसतंय. त्यामुळे एकूणच हा प्रभाव किती काळ आणि कोणत्या भागात राहतो हे महत्त्वाचं आहे, कारण हा अतिवृष्टीचा पाऊस आहे. साधारण 7 तारखेपर्यंत हे वातावरण राहील आणि 7 तारखेनंतर महाराष्ट्रातील वातावरण जवळपास 12 तारखेपर्यंत उघडण्याची शक्यता आहे. 8 तारखेपासून पुढे म्हणजे 8 तारखेला थोडाफार काही भागात पाऊस असणार आहे, खास करून पूर्व विदर्भाच्या भागामध्ये. परंतु त्यानंतर म्हणजे 9 तारखेपासून पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु हे सातत्याने विशाखापट्टणमजवळ कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे भविष्यात देखील पावसाचे वातावरण पुन्हा पुन्हा तयार होणार आहे.
सर्व भागातला पाऊस उघडला तरी पूर्व विदर्भातला पाऊस उघडणार नाही. त्यामुळे पूर्व विदर्भात सातत्याने पाऊस राहणार आहे. आणि आपण बघतोत पुन्हा पुन्हा बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूने विशाखापट्टणमच्या दरम्यान चक्राकार स्थिती निर्माण होते आणि ही चक्राकार स्थितीच महाराष्ट्राला भविष्यात देखील पाऊस देणार आहे. कारण या दिशेने जे काही वारे अरबी समुद्रातून खेचले जात आहेत ते महाराष्ट्रात पाऊस निर्माण करतायत आणि त्यामुळे महाराष्ट्रात सातत्याने पुढेही पावसाळी परिस्थिती राहणार आहे. आपण जे काही 15 ऑगस्टपासून पुढे वाढलेलं पावसाळी वातावरण बघतो तशाच पद्धतीचं वातावरण 13 तारखेनंतर देखील राहणार आहे. त्यामुळे मी यापूर्वी सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातील शेतकरी हे पावसाला कंटाळणार आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.